राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज,
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
इंस्टाग्राम रील बनवण्याच्या नादात जीव गमावलेल्या अन्वी हिच्या शेवटच्या घटका. काळजाचा ठोका चुकवणारे कडे व दरीचा भाग यामध्येच माणगाव येथील कुंभे धबधब्याच्या समोरील सुळासारख्या दरीत निमुळता असलेल्या कड्यावरून अन्वी ही युवती इंस्टाग्राम रिल बनवण्याच्या नादात 150 फूट दरीत पडून अतिशय गंभीर स्वरूपात जखमी झाली व मृत्युमुखी पडली. पण MMRCC या महाराष्ट्रात अशा आपत्तीमध्ये रेस्क्यू करणाऱ्या संघटनेशी संलग्न असणाऱ्या शेलार मामा rescue, Kolad rescue team, Seascape adventure team, MSCB team, Imran भाई व सपोर्ट टीम डॉक्टर राहुल वारंगे या सर्वांच्या माध्यमातून अतिशय अवघड व धोकादायक ठिकाणचे बचाव कार्य झटपट केले गेले. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.